अजित पवारांच्या निधनानंतर राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आलाय. आज सायंकाळी पाच वाजता अजित पवारांच्या पत्नी आणि खासदार सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. सुनेत्रा पवार काल बारामतीहून मुंबई इथं दाखल झाल्यात. दरम्यान अपघातापूर्वी अजित पवार आणि पत्नी सुनेत्रा पवार यांच्यात झालेल्या शेवटच्या फोन कॉलची माहिती समोर आली आहे. सोबत असलेल्या कर्मचाऱ्याने सांगितलं, अपघाताच्या दिवशी सकाळी लवकर उठून अजितदादांनी बारामतीतील नियोजित सभांच्या कार्यक्रमासाठी तयारी सुरू केली होती. त्यानंतर त्यांनी देवगिरी बंगल्यावर नाश्ता केला. नाश्ता करत असतानाच त्यांनी पत्नी आणि खासदार सुनेत्रा पवार यांना फोन केला होता. या संभाषणात अजितदादांनी संसदेत सुरू असलेल्या बजेट सत्राकडे लक्ष देण्याचा सल्ला दिला. तसंच राष्ट्रपतींचं अभिभाषण नीट ऐकण्याचं महत्त्व त्यांनी सुनेत्रा वहिनींना सांगितलं. फोनवर बोलताना आम्ही तिथे उपस्थित होतो. नाश्त्यानंतर दादा मुंबई विमानतळावर पोहोचले. त्यानंतर आम्ही परत आलो तर अजितदादा विदीप जाधव यांच्यासह स्पेशल चार्टर विमानानं बारामतीकडे रवाना झाले. मात्र दुर्दैवी लँडिंग दरम्यान विमानाचा अपघात झाला आणि त्यात अजित पवार यांचा मृत्यू झाला. या अखेरच्या संवादातून अजित पवार यांनी शेवटच्या क्षणापर्यंत सार्वजनिक जबाबदारीची जाणीव ठेवली होती, हेच पुन्हा एकदा स्पष्ट होतं. संसदेतला अनुभव असलेल्या सुनेत्रा पवारांकडून ही जबाबदारी पुढे नेली जाईल अशी अपेक्षा व्यक्त होतीये. मात्र हा निर्णय पुढील राजकारणात किती परिणामकारक ठरेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.